श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव व्रत असतो, त्यामुळे प्रत्येक महिना महत्त्वाचा आहे. त्यात श्रावण महिना विशेष. श्रावण महिन्यात देवांचे देव महादेवासह देवी पार्वतीची पूजा केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने सकारात्मक फळ प्राप्त होते. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. यंदा श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार आहे, तसेच या श्रावण महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात की ज्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त होईल, तसेच कोणत्या गोष्टी कोणत्या चुका चुकूनही करू नये की ज्यामुळे आपल्याला कोणतेही दुष्परिणाम हे भोगावे लागणार नाही, तसेच संकटे देखील मागे लागणार नाही, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. यंदा श्रावण महिना ऑगस्ट महिन्यात सुरू होत आहे. पंचांगानुसार श्रावण महिना 5 ऑगस्ट रोजी म्हणजेच श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे, तर 3 सप्टेंबरला श्रावण अमावस्या तिथीने हा श्रावण समाप्त होत आहे. यंदा श्रावण महिन्यात शिव उपासनेसाठी एकूण 5 सोमवार मिळणार आहे. यंदा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण मासारंभ सोमवारपासून होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकष्ट चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनी प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव येत आहे. या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व अधिकच वाढले आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालन करते श्रीहरी विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. यासह ते विश्वाच्या संवादाची लगाम भोलेनाथांकडे सोपवतात. अशा स्थितीत महादेव प्रत्येक भक्ताचे रडगाणे ऐकतो. या महिन्यात महादेवाला भक्तिभावाने जल अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात व भक्तांच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण करतात. तसेच या श्रावण सोमवारी shivamuth वाहण्याचे देखील महत्त्व आहे. प्रत्येक श्रावण सोमवारी एक shivamuth वाहिली जाते. तर 5 ऑगस्टला पहिला shrawansomvaar आहे. या दिवशी शिवपूजनामध्ये आपल्याला तांदूळ shivamuth म्हणून वाहायचे आहे. तसेच दुसरा shrawansomvaar हा 12 ऑगस्टला आहे. तर या दिवशी शिवशंकरांच्या पूजेमध्ये आपल्याला तीळ वाहायचे आहे. तिसरा shrawansomvaar हा 19 ऑगस्टला येत आहे. या दिवशी शिवपूजनामध्ये आपल्याला हिरवे मूग वाहायचे आहे. आपण जर या गोष्टी अर्पण केल्या तर भगवान शिवशंकर अतिप्रसन्न होतात व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तसेच shivamuth वाहण्यामागचे देखील काही कारण आहे. तसेच आपण shivamuth वाहत असतो तेव्हा आपल्याला आपली एक मनोकामना देखील म्हणायची असते, एक मंत्र देखील म्हणायचा असतो. चौथा shrawansomvaar हा 26 ऑगस्टला येत आहे.
या दिवशी शिवशंकराची पूजा करताना आपण जवस व्हावे असे सांगितले जाते. त्यानंतरचा पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबरला येत आहे. याच दिवशी श्रावणी अमावस्या देखील आहे आणि पोळा देखील आहे. या दिवशी आपल्याला शिवामूठमध्ये जवस व्हायचे आहे. आता shivamuth व्रत हे विवाहानंतर पहिली 5 वर्षे श्रावणी सोमवारी केलं जातं. अगदी तुम्ही आयुष्यभर जरी हे व्रत केलं तरी पण चालेल. या व्रतामध्ये विशेष काहीही करायची गरज नाही. फक्त आपल्याला भगवान शिवशंकरांना ज्या सोमवारी जी shivamuth आहे ती अर्पण करायची आहे. यात श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी एकभुक्त राहून महादेवाला बेलाची पाने, तांदूळ, सुपारी, गंध, फूल वाहून पूजा करायची आहे आणि या क्रमाने धान्याच्या एक एक मूठ देवावर वाहायची आहे. धान्य मूठ उभी धरून वाहावी. या मुठी वाहताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. आता shivamuth वाहताना हा मंत्र म्हणणे जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर त्याऐवजी काय म्हणावे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण मंत्र पहिल्यांदा सांगते. ओम नमः शिवाय शांताय पंचवक्नाय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. आता जर हा मंत्र अवघड वाटत असेल तर तुम्ही शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा असे 3 वेळा म्हणायचे आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगते. शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा असे 3 वेळा आपल्याला प्रत्येक shivamuth वाहताना म्हणायचे आहे. मग जे काही 5 सोमवार आहे या पाचही श्रावण सोमवारी आपल्याला shivamuth वाहताना हे 3 वेळा म्हणायचं आहे. यामुळे भगवान शिवशंकर हे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासू देत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.